नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि संध्याकाळचे 5:30 वाजता आहे. घरातले सर्व कामं झालेले आणि गुड्या राणी लसूण सोलते. तर मी तुम्हाला दाखवते गुड्या राणी कशी लसूण सोलते. तर बघा. तिला आता काही काम नाही आहे, TV पाहते आणि लसूण साफ करते आणि मी जाते एक राऊंड मारायला. आणि आज सकाळी मी गहू साफ केले, बाकीचे गहू साफ करून घेतले मी आणि ते बाजूलाच ठेवलेले, ते एका गोंटीमध्ये भरणार आहे. आणि बघा 5:30 वाजून गेलेले आहे, बाहेर किती ऊन आहे, खूपच ऊन आहे. आणि बाकीचे गहू मी इथंच राहू दिलेले, उद्या साफ करीन ते मी सकाळी. आणि बाकीचे साफ केलेले आहे तर ते माझ्याकडनं भरले जाणार नाही, एका गोणीत भरावे लागतील. तर मी इथं ठेवून दिलेले ते गहू आणि आपले कपडे जमा करून दिलेले आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी. तर आपले पेरू आलेला होता ना, असा छोटासा पेरू आलेला आहे, आता फुल्लर आलेला होता ना, तर मी तुम्हाला दाखवते. खूप छान असे 3-4 पेरू आलेले आहे आपले. आता उन्हाचे काही दिसणार नाही, एक मिनटं. हे बघा पेरू आलेले आणि हे पाहू शकता 2 पेरू आलेले इथं आणि वरती पण आलेला आहे 3. आणि आता ते पाल्यामध्ये दिसत नाही आहे. हे बघा खूप छान असे छोटे छोटे लागलेले आहे. हे बघा इथं पण एक आलेलं आहे छोटंसं, भरपूर आलेले आहे पण ते आता पाल्यांमध्ये दिसत नाही आहे. हे बघ इथं पण आलेलं आहे. हे बघ इथं आलेलं आहे आणि ते मोठे झालेले आहे 2. तर असे आपल्या झाडाला 3-4 लागलेले आणि बाकीचे तर खराब होऊन गेलेले. काय ग? आपण लावलेल्या झाडाचे पेरू येणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट राहते. आणि आपण काही लावलं आणि त्या झाडाला काही लागलं तर आपल्याला खूप आनंद होतो. तसं मला आनंद होतो. आम्ही ते कलम आणलेली होती आणि लावलेली होती. सर्वजण म्हणायचे कधी येता काय येता बुवा असं. तर 3 वर्षात त्याला पेरू लागलेले आहे. आणि छोटंसं झाड आहे, इतकं काही मोठं झाड नाही आहे आपलंवालं. तर आम्ही आमच्या गावाकडनंच आणलेली होती ती कलम, तर लखनौ कलम आहे ती. ती कलम लावलेली मस्त असे छोटे छोटे पेरू 3 वर्षातच लागलेले आहे त्याला. तर चला मी आता एक राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. या चहा घ्यायला. डबल पाव.
तर आमच्याकडे पाहुणे आलेले आहे आणि दीदीचं पण यूट्यूब चॅनल आहे. सांगा दीदी, तुझं YouTube channel.
Kalyani kitchen, subscribe करा सर्वांनी.
घे.
कल्याणी किचन, मी कल्याणी म्हणून चॅनल आहे माझं, सर्वांनी सबस्क्राईब करा, मराठी चॅनल आहे.
मावशींना <laughs> मला भेटायला आलेले आहे ते. आणि या त्यांची आई आहे, दीदी आहे आणि इथं माझी मैत्रीण आहे, तुम्ही तर ओळखतातच सर्व. तर चला, त्यांच्याशी बोलते मी. इथं तिचा बाळा खेळतोय, झुला खेळतोय.
8:30ला येतील आता पोरं.
हा.
चल मग.
हे बघ, हा. मोटर कोणी चालू केली ग?
थंड लागण्यासाठी.
कशाला? मग तू लावलं का?
आता इथेच राहा मग तू.
नाही म्हणतोय तो जायचं. थांबतोय का तू? आमचा वरती बी काढलेला आहे. हा, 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 हा. बोलव ज्याला. हा, आम्ही संध्याकाळी
घरी
नाही.
नाही, नाही, नाही.
जाते मी, जाते ना तिथपर्यंत.
आणि आता पोरं येतील ना इथं पोरं. तिथं गप्पा मारत होती, तिच्या पोराला आणायला झाले 22 होऊन गेले, 8:30 पर्यंत येऊन जाणार.
हा. नाही, काडी लावलेली. काडी काडी लावलेली काही त्यांचं भाड्याचं घर आहे का बाई?
पाहिजे का?
नाही, एकच काडी लावायची.
हा, एकच काडी लावायची.
असं येतं का ते पूर्ण?
हा, जमिनीत लावायचं राहतं ते.
तुम्ही जमिनीत लावलं?
हा, हे काय जमिनीत लावलेलं आहे. हा.
ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, हे पाहिलं होतं, ते झाडताना सगळं पाहिलं होतं.
हा.
त्याच्यामुळे ते एकदम लवकर लक्षात आलं.
लगेच लक्षात येतं कोणाला काय ना, लगेच लक्षात येतं. का रे बाळा, जातोय?
बाय करायला.
हा? बाय. आता काही दिसत नाही. तर माझे सबस्क्रायबर मला भेटायला आलेले होते आणि मुंबईला राहते ती दीदी. ती दीदीचं पण चॅनल आहे कल्याणी किचन कुकिंगमधून कुकिंग करते ती दीदी, कुकिंग चॅनल आहे तिचं. तर चला, माझा स्वयंपाक राहिला आहे. स्वयंपाकमध्ये काय बनवते ते पाहते. सकाळचं पण माझं पडलेलं आहे. तर आता मी स्वयंपाकमध्ये गुडिया राणी म्हणते पोहे बनव मम्मी, आणि मला मेंदू वडे पण बनवायचे होते, पण ते मी आता राहू दिलं. वेळ पण झालेला आहे, पाहुणे आलेले होते तर उशीर झाला. आता 9 वाजून गेले, ती नाही म्हणते. आणि त्यांच्यासाठी चपात्या पडल्या आहेत सकाळचं, ते जेवत आहे. आणि मुलांसाठी मी पोहे बनवते. ते म्हणे मम्मी आम्हाला पोहेच करून दे, पोहे पण पटकन होऊन जाईल आणि वेळ पण वाचेल आपल्याला. तर त्याला पण अभ्यासाला बसावं लागतं. तर गुडिया राणी तर कांदे कापते, ती म्हणे मी करीन सर्व मम्मी. मी कापून देऊ का कांदे? पटकन कापून देते ना. अरे अजून एक कापावं लागेल ते छोटे कांदे. हां?
नाही.
कांदे कापते.
कांदे नाही आवडत.
तर तिला कांदे आवडत नाही.
तर इथं मी मेंदू वड्याचं पण टाकलेलं आहे. आता ते सकाळीच करीन मी. हे बघा, इथं टाकून दिलेलं होतं मी. आता मी ते सकाळी करून दाखवणार तुम्हाला. ही आता डाळ फ्रीजमध्ये ठेवून देते मी. आता काही ते मिक्सरला लावत नाही.
घे, आता काय करायचं सांग.
मिरच्या. तर मी तिला थोडी सांगते काय काय करायचं तर.
किती?
चीर दोन तीन. तुझे हात तिखट होऊन जातील, मी चिरून देते तिला.
नाही.
तर ती करते का? तर गुडिया राणी इथं पोहे बनवते आणि काय काय घेतलंय सांगशील का? सांगशील?
काय म्हणतात, शेंगदाणे.
कांदे घेतले, शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची घेतली. हां, सांग, ती सांगते.
मिरची घेतले, कांदे घेतले आणि शेंगदाणे घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे. आता मग त्यांना जिरं पण घेतलंय.
जिरं टाकले. हां.
तर मग आता त्यांना तेलामध्ये भाजून घेऊ. आणि तिकडं आपले पोहे हे होत आहे.
भिजतंय.
भिजता.
भिजतंय पोहे. इकडे गुडिया राणी पोहे बनवते. तर सर्व टाकून घेतलं आहे तिने, शेंगदाणे वगैरे, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची. हां, कर ना, चालू कर ना. तर इकडे मी पोहे तिला भिजून दिलेलं आहे. तर आता आपण ती कसं करते ते दाखवते मी तुम्हाला. तर मी याच्यात काही नाही टाकलेलं आहे, नुसतं कोथिंबीर चिरून टाकून दिलेली आहे. इथं सर्व टाकते मी. आणि पोहे कशा पद्धतीने बनवते गुडिया राणी, आज गुडिया राणीच दाखवणार आहे तुम्हाला. बाकीचं तिला कळत नाही बोलायचं, म्हणून मी ती बोलते. आणि माझी गुडिया राणी बघा कशी मस्त उभी राहिली आहे. आणि खूप तिला कामाचं काय म्हणजे काम करायला खूप आवडतं आणि आवड आहे तिला काम करायची. आणि मी बाकीचे भांडे धुवून घेतलेली आणि आता हे पोहे झाले का मग धुवून घेईन. तर इथं कचरा मी जमा केलेला आहे, कचरा, आणि हे किचन पण लगेच परत धुवून टाकेन. पोहे झाले का पोह्याच्या प्लेटा निघतील ना आता.
मी नाही.
नाही कळत, कंटाळा आला. कर ना का.
नाही.
बघा, आता म्हणते मी नाही करत, तूच कर मम्मी. तर मग मी इथं आता हे पोहे टाकून देते. आणि पोहे काय, मुलांना कितीच तरी भूक राहते, म्हणून म्हटलं आता पोहेच बनवते. त्यांचं जेवण झालं आहे आणि इकडे तिकडे फिरते. आता आलीच ती बाहेर, मुलं असतील ना, मुलांमध्ये खेळायला जात होती, तेवढ्यात मुलं चालले गेले वाटतं ना, मुली चालले. कोण दिव्या होती का बाहेर? कोण होतं का?
कोणीच नाही.
हां, खोटं काय बोलते. तर आता तिचं झालेलं आहे, तर नमक टाकते मी. खोल गं हे पिलू. नाही, थांब थांब, तुला कळणार नाही ना ते नमक जर जास्त होऊन गेलं तर. मी टाकून देते नमक. हळद टाक तू. थांब, अजून नको टाकू हळद. नमक टाकून देते.
मिक्स करू?
हां.
मग ते खाल्लं जाणार नाही ना बेटा. आता हलवते, चटका नको लागू देऊ फक्त. तर मी हात धुते नमकचा. आणि किचन पण लगेच क्लीन करून घेईन मी. बाकीचं किचन क्लीन झालेलं आहे, एवढं काय घाण नाही आपल्या किचनवरती. किचन लगेच आवरून घेईन मी. टाक आता हळद टाक. असं नाही करायचं. हळद टाक.
किती?
थोडी टाक, जास्त पण. अय बाबा, इतकी नाही टाकायची, कर कमी. थांब, मी टाकून देते.
हा.
आणि मुलींना शिकवायचं, आपण घरी राहिलो नाही राहिलो काही बरं नाही आपल्याला, तर मुलींना पण करता यायला पाहिजे, म्हणून मी तिला शिकवते. असं काहीतरी रिकामे राहिलं, आता काही काम नाही आहे बुवा, तर चल बाई तूच कर काम, मी तुझ्याजवळ उभी राहते. असे कामं करू द्यायचं मुलींना पण, आणि मुली पण शिकता. मी तिला शिकवते, सर्व गोष्टी शिकवते मी तिला, असं नाही येतं शिकवत नाही. काय कोथिंबीरचं आहे ते, तर टाकून देते. फक्त आपण मुलींजवळ उभं राहायचं. टाक बेटा, माझ्या एका हाताने जमत नाही आहे. आणि मुली अशाच शिकता, नाही तर मग काही शिकत नाही मुली. आणि आमच्या खेड्यागावात म्हणता पहिले आईची सून आणि मग सासरची सून असं म्हणता, म्हणून मग मी तिला शिकवते. गॅस कमी कर, गॅस कमी कर तू, बस. आणि आता पकड घे तर लगेच. आणि तिला असं नाही आहे, आवड बी पाहिजे मुलींना, आवड राहिली म्हणजे मुली पण शिकता. माझ्या गुड्या राणीला खूप आवड आहे, माझ्याजवळ करते ती कामं, सर्व कामं करायला शिकवलेलं आहे मी तिला. खाली नको सांडू. मस्त कल असते ती तिचं. आपण नुसतं मुलींजवळ थांबायचं. थांब, हे बघ, असं राहतं ना पिल्लू, असं राहतं ना, हे फक्त कळची अशी असं करायचं.
मला जमत नाही ना ते.
हे असं. अजून तुझे हात छोटे छोटे आहे ना, त्याच्यामुळं तुला जमणार नाही ते. हे बघ.
झाले?
झाले. निंबू घे, निंबू आणि भाऊला निंबू शिवाय पोहे जाणार नाही. तू बी खाणार आहे का? मग दोन आण, छोटे छोटे.
आता त्यांच्यासोबत मी पण खाऊन घेईन थोडंसं. हे इतकं बर्फाचं पाणी पिऊ नको पिलू.
पेत नाही.
तो निंबू खराब आहे गुडिया.
खराब नाही ग.
हो, तो खराब आहे. तर आपलं पोहे बी झालेलं आहे इथं.
लिंबू पण खराब आहे का?
कोणता?
तो गेला तो. खाली बघ.
दोन दे ना बेटा.
हा, काय?
दोन काढून घे. असं काय निंबू देते ती मला?
बाई.
दुसऱ्या याच्यात ना हिरवे निंबू. जाऊ दे, मी काढून घेते. या दिवसाचे निंबू खराब होऊन जातात, लगेच खराब होतात. उन्हाळा आहे आणि ते बाबांनी त्यांनी पिशवीमध्ये ठेवलेले होते ना, जास्त त्याच्यामुळे जास्त ते खराब होतं. त्याच्यामुळेच झालं. आणि माझ्या मुलांना आहे ना, केव्हा बी काही पाहिजे, केव्हा बी काही मागता, असं नाही तर सकाळीच पोहे खातील बुवा ते, रात्रीचं बी खाऊन घेता.
I love poha.
Poha, I love poha. आणि मुलांना केव्हा पण काही राहिलं तर काही नाही, मुलांना चाललं आपल्यालाच येते तर भाजी पोळीच पाहिजे बुवा असं. छान आहे का?
मी बनवलाय ना.
माझ्या माऊनी बनवले ना, माझ्या माऊच्या हाताचं गोड गोड लागतं ना, गोड गोड लागतं माझ्या माऊच्या हाताचं. कमी आहे?
हा.
थांब मग, मला पहिले टेस्ट.
खाऊन बघ तू.
चम्मच दे. तर इथं पोहे झालेले आहे आपलं. बरोबर आहे.
बरोबर आहे? हा? थोडंसं खाल्लं ना.
छान आहे. गरम आहे हा पिल्लू. छान आहे ना? तर इथं आपलं पोहे झालेलं आहे. गॅस बंद करते आणि गुड्या राणीला पोहे देते. बारीक शेव नसणार ताई आपल्याकडे?
मग आहे मम्मा.
तर या पोहे खायला, आम्ही जेवण करतो आणि आता 9:30 वाजून गेलेले. किती वाजले का? 9:30 झालेले. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.